नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता आबा जी असते, आबा या आपल्या मानसीचं खूप कौतुक करत असते. तर मानसी बोलते की आबा, तू माझं एवढं कौतुक करू नको. तेवढ्यामध्ये आबा बोलते की वहिनी, आपल्याला चॉकलेटच्या काही ऑर्डर घ्यायच्या आहेत. तेवढ्यामध्ये हा तेजस लगेच बोलतो की आबा, आपण नक्कीच चॉकलेटच्या ऑर्डर पूर्ण करून देऊयात आणि बिझनेस नक्कीच सुरू करूयात. असं पण इकडे हा तेजस जेव्हा ह्या आबाला बोलतो तेव्हा छाया आणि विनोद जवळच उभे असतात. तेवढ्यामध्ये छाया आता ह्या विनोदकडे बघते. तर आता इकडे आबा जी असते, आबा बोलते की एकच नंबर आयडिया आहे बरं का. तर इकडे आता आबा खूप खुश होते. मानसी व तेजस एकमेकांकडे बघत राहतात. तर सुनंदा पण खूप खुश होते. सुनंदा लगेच या आपल्या मानसीला बोलते की खरोखर आपण नक्कीच हा चॉकलेटचा बिझनेस सुरू करण्यासाठी प्रयत्न करूयात. त्यावेळेस इकडे आता तात्या लगेच बोलतात की अरे, तुम्ही ज्यावेळेस दोघेजण त्या दिवशी मेसेज एकमेकांना खुणवाखुणवी करून सांगत होते ना, त्यावेळेस तुमचं नेमकं काय सुरू होतं? असं पण इकडे आता तात्या जेव्हा ह्या आपल्या तेजसला सांगत असतात त्यावेळेस इकडे तात्यासुद्धा ह्या तेजस आणि मानसीचं खूप कौतुक करत असतात. तर मानसी लगेच बोलते की तुम्ही मावशी सर्वांसाठी चहा बनवायला सांगितला होता ना, थांबा मी सर्वांसाठी चहा बनवून घेऊन येते. असं पण इकडे आता ही मानसी सर्वांसमोर ह्या आपल्या सुनंदाला बोलते. त्यावेळेस इकडे आता हे जी काही आबाला ट्रॉफी मिळालेली असते, हे सर्व ट्रॉफीचे फोटो आता ही गायत्री आपल्या मोबाईलमध्ये बघत असते आणि तेव्हा आता ही गायत्री खूप भडकलेली असते. गायत्री बोलते की याच्यासाठी ही ही ताट बडवत होती का? तर छाया लगेच बोलते की अगं, आभाला खूप काही चॉकलेट्स बनवून दिले आणि ते पूर्णपणे विकले गेले त्यांचे चॉकलेट ते. असं छाया ही आता गायत्रीला बोलते. तर आता विनोद जवळ उभा असतो. तर गायत्री लगेच बोलते की अहो, आपल्याला लाडवामध्ये पावडर टाकताना रंगेहात पकडलं गेले आहे आणि आता काय करणार आहे? आता काहीच करू शकत नाही. असे छोटे मोठे डाव टाकून नाही जमणार आपल्याला. आता आपल्याला आता मोठाच काहीतरी घाव घालावा लागणार आहे, असे गायत्री ही छाया विनोद समोर बोलते. तर छाया बोलते की म्हणजे नेमकं दीदी काय करायचं? त्यानंतर आता इकडे गायत्री बोलते की करू दे त्यांना बिझनेस, किती मजल मारतात ते बघूयात एकदा. असं पण इकडे गायत्री आता ह्या छायाला बोलते. त्यावेळेस इकडे गायत्री तर लगेच आपल्या डोक्यालाच हात लावते. दुसरीकडे आता सूरज जो असतो तो समोर बसलेला असतो. चॉकलेट बनवण्यासाठी नेमकं काय काय लागणार आहे हे सर्व सूरज आता ह्या मानसीला विचारत असतो. तर आता आबासुद्धा तिथेच असते. आबासुद्धा चॉकलेट बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं हे सूरजला सांगत असते. तेजस पण जवळच असतो. त्यावेळेस इकडे आबा ह्या आपल्या मानसीला बोलते की वहिनी, तू कसला विचार करतेस? कारण मानसी काहीतरी विचारामध्ये असलेलं आबाच्या लक्षात येतं. तर आता मानसी लगेच बोलते की खरोखर आपल्याला हा बिझनेस करायचा आहे का? तर आबा बोलते की अगं वहिनी, तू अशी हार मानू नको. त्यानंतर आता तेजस बोलतो की अहो, बिल्डिंगचा पाया बांधून झालाय आणि आता काय विचारता की बिल्डिंग बांधायची म्हणून. तर आता इकडे मानसी लगेच बोलते की अहो, आबाच्या कॉलेजमध्ये एकच चॉकलेटचा स्टॉल होता, त्यामुळे ते चॉकलेट खपले गेले. दुसरीकडे खूप काही चॉकलेटचे स्टॉल असतात.
खूप लोक करतात हा चॉकलेटचा बिझनेस, म्हणून विचारलं, बाकी काही नाही, असं पण इकडे आता आबा या तेजसला सांगते. त्यावेळेस इकडे आबा बोलते की वहिनी, तुझ्या हाताची जी काही चॉकलेट्स बनवलेली आहेत ती खूप कमाल चॉकलेट्स आहेत, ती सर्वांना आवडेल. तर मानसी बोलते की नक्कीच काहीतरी वेगळं काहीतरी करूयात, वेगळं जर काही केलं तर लोकांना नक्कीच आवडतं, असं पण इकडे ही मानसी आता सर्वांना सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की तात्या रूममध्ये बसलेले असतात, तेवढ्यामध्ये तिथे आता तेजस येतो. तर तेजस तिथे आलेला हा तात्या बघतात. तर तात्या आता तेजसला विचारतात की तू हे काय करतोस? अरे तुला काय हवं आहे ते तू या सुनंदाला विचार, ती सांगेल तुला. तर सुनंदा बोलते की अरे तेजस, तू हे नेमकं काय करतोस, कसला पसारा काढतोस? तर तेजस लगेच बोलतो की अगं ह्या पसाऱ्यामधूनच नवीन अंकुर फुटणार आहे आई, बघ तू, असं पण इकडे हा तेजस आपल्या या आईला बोलतो. आणि फुटला अंकुर हे बघ आई, असं म्हणत एक डायरी आता हा तेजस काढतो आणि त्या डायरीमधून अगदी छान प्रकारे कविता आता हा तेजस वाचू लागतो. आणि त्याच वेळेस तिथे ही सुनंदा आणि तात्यासुद्धा या तेजसच्या जवळ येऊन उभं राहून सर्व काही ऐकत असतात. तर इकडे ती कविता आपली मानसी ऐकते. मानसी बोलते की खरोखर खूप सुंदर कविता आहे बरं का ही लिहिलेली, असं पण इकडे मानसी या आपल्या तेजसला बोलते. त्यावेळेस इकडे तात्या आता ह्या आबाला ओरडतात, कारण आबा व तेजस आता दोघे एकमेकांच्या पाठीमागे पळत असतात, ती डायरी आबाला हवी असते. तर आता इकडे तेजस बोलतो की ही आपल्या चॉकलेटची स्पेशालिटी आहे. तर सुनंदा खूप खुश होऊन तेजसकडे बघते. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की अहो, आपण ज्यावेळेस ही चॉकलेट बनवणार आहे त्यावेळेस या कविता ज्या आहेत ते आपल्याला उपयोगी पडणार आहे. चारोळ्या याची जी काही शब्दरचना आहे ती सर्व शब्दरचना आपल्याला उपयोगी येणार आहे, असं पण तेजस आता सर्वांसमोर बोलतो. इकडे जो काही आपला सूरज असतो तो सूरज जवळ उभा असतो आणि इकडे हा आपला तेजस असतो, तो तेजस बोलतो की मग काय आता आता वहिनीला एखादा व्हिडिओ कॉल कर की, असं पण इकडे आता हा आपला तेजस जो असतो तो सूरजला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सूरज जो असतो तो सूरज आता घरामध्ये बसलेला असतो, तेजस आणि मानसी जवळ बसलेले असतात, दोघे एकमेकांकडे बघत राहतात. त्यावेळेस आता हा जो काही आपला सूरज असतो तो हळूहळू त्या डायरीवर सर्व काही चारोळ्या लिहित असतो. त्यानंतर आता तेजस बोलतो की आपण अगदी छान प्रकारे हा जिरा चॉकलेट बनवूया आणि सर्वांची जिरूनच टाकूया, तसं पण आता तेजस हा बोलत असतो. त्यामध्ये आता जे काही पाणी गरम करायला ठेवलेलं असतं ते पाणी हे तेजस आता बघतो उकळलं की नाही, परंतु तेवढ्यामध्ये आता तेजसला चांगला झटका बसतो. तेजस लगेच आई गं आई गं म्हणू लागतो. तर आता इकडे मानसी बोलते की तुम्हाला काही कळत नाही राष्ट्रहित, नुसता तुमचा धांदरटपणा चालतोय, किती भाजलं असेल ते. तर आता तेजस मानसीकडे बघत राहतो. तर इकडे मानसी लगेच पटकन तेजसचा हात गार पाण्यामध्ये घालते. तर आता तेजस बोलतो की तुम्ही मला म्हणायचं ना गरम चमचा बाहेर काढा, तुम्ही अर्धवट बोलल्या त्यामुळेच मला चटका बसला, असं पण तेजस आता या मानसीला बोलतो. त्यानंतर आता इकडे मानसी तेजसला नेमकं टेस्ट कशी करायची हे सर्व सांगत असते. तर आता तेजस अगदी चमच्यामध्ये थोडंसं चॉकलेटचं ते पाणी घेतो आणि टेस्ट कशी आहे ती बघू लागतो आणि मानसी जवळ उभी राहून बघत असते.
आता तेजस थोडंसं ते चॉकलेटचं पाणी पितो आणि खूप हसू लागतो. तर मानसी बोलते की काय झालं, आंबट आहे का? तर तेजस बोलतो की अहो हे म्हणजे निव्वळ इतकं काही सॉलिड झालेलं आहे, तुम्हाला काय सांगू, इतकं कमाल झालेलं आहे असं. पण इकडे आता तेजस जेव्हा बोलतो तर मानसी खुश होते. मानसी बोलते की बरं एक काम करा, आता मोल्ड आणा, आपल्याला चॉकलेट चेक करायचं आहे. तर आता इकडे हा तेजस लगेच जे काही मोल्ड असतो ते आणून देतो. तर मानसी त्यामध्ये थोडंसं ते चॉकलेटचं पाणी टाकत असते. इकडं आता हा तेजस पण त्यामध्ये टाकण्यासाठी मदत करत असतो. आता मानसी तेजसकडे बघ, दोघांनी अगदी छान प्रकारे हे चॉकलेट्स बनवलेले असतात आणि त्या ट्रेमध्ये आता तेजस व मानसी सर्व ते चॉकलेटचे जे काही पाणी केलेलं असतं ते हळूहळू टाकत असतात. इकडे आता आपला सूरज जो असतो तो समोर बसलेला असतो. इकडे सूरजने छान प्रकारे कविता बनवलेल्या असतात आणि ह्या ज्या काही कविता बनवलेल्या असतात या आपल्या तेजसला खूप आवडतात. तेजस त्या चारोळ्या ज्या असतात त्या वाचतो आणि सर्वजण खूपच खुश होतात. इकडे आबा व मानसी ज्या असतात त्या टाळ्या वाजवतात. सूरज सुद्धा खूप खुश होऊन आपल्या भावाकडे बघतो. त्यानंतर तेवढा तिथे दिनेश येतो. आबा लगेच दिनेश दादाकडे जाते. आबा लगेच बोलते की ए दिनेश दादा, एवढं चॉकलेट खा ना. तेवढ्यामध्ये दिनेश ते चॉकलेट खातो. त्याच्या पाठोपाठ ही गायत्री उभी असते. तर गायत्री समोर आता ही आबा बोलते की कसं आहे रे चॉकलेट, कसं झालंय? तेवढ्यामध्ये आता दिनेश लगेच बोलतो की खूप मस्त झालंय. तुला माहीत आहे का मानसी वहिनींनी हे चॉकलेट बनवले आहेत. एक काम कर, हे चॉकलेट जे आहे ते गायत्री वहिनींना भरव. असं म्हणत आबा ते चॉकलेट आता ह्या दिनेशच्या हातात देते. गायत्री खूप रागाने दिनेशकडे बघते. आपल्या तेजस आणि मानसीने जेवढी काही चॉकलेट बनवलेली असतात तेवढी टेबलवर असतात. आता इकडे तेजस हा पटकन या सर्वांच्या गळ्यात हात घालतो आणि बोलतो की झाकून घ्या पटकन चॉकलेट, नजर लागेल त्या वहिनींची. असं म्हणत आता सर्व काही त्या चॉकलेट्सवर पडतात. इकडे आता ही गायत्री त्यांच्याकडे बघत राहते. इतके काही छान चॉकलेट या मानसीने बनवलेले असतात आणि सर्व त्या चॉकलेट्सवर छान छान स्टिकर लावत असतात. तर आता सूरज आणि आबासुद्धा त्यांना मदत करत असतात आणि आबा ही तेजसकडेच बघत राहते आणि आपली ही मानसीसुद्धा तेजसकडे बघत राहते. की खूप काही चॉकलेटचे पॅकिंग केलेले असतात आणि हे सर्व बघून मानसी खूप खुश होते आणि ह्या चॉकलेटच्याच बिझनेसमधून मानसीला खूप काही पैसे मिळालेले असतात, कारण ते सर्व चॉकलेट जे आहे ते मानसी विकून आलेली घरी असते. आणि तेव्हा आता मानसी ही इकडे तात्यांसमोर येऊन बसते आणि ते पैसे मोजत असते. सूरज आणि तेजस जवळ उभा असतो. सुनंदा व तात्यासमोर बसलेले असतात. त्यानंतर आता मानसी बोलते की हे बघा, आपण आपल्या चॉकलेटच्या व्यवसायासाठी जी काही गुंतवणूक केली होती त्यामधून 3,500 रुपयांचं प्रॉफिट झालं आपल्याला. असं पण जेव्हा मानसी बोलते त्यावेळेस आता इकडे सर्वजण खूप डान्स करू लागतात आणि छाया आणि जी काही गायत्री असते ती खिडकीमधून बघत असतात. इकडे तेजस तर खूप डान्स करत असतो, गायत्री बघत असते. तात्या व सुनंदा यांना सुद्धा खूप आनंद झालेला असतो. इकडे तात्यांनी तर सुनंदाला घट्ट मिठी मारलेली असते आणि हे सर्व बघून सूरज, तेजस आणि आभा व मानसी यांना खूप आनंद होतो. परंतु इकडे जी काही आपली छाया आणि गायत्री असतात ती तर आपल्या तोंडालाच हात लावतात.
मानसी सर्व जे काही पैसे असते ते इकडे आपल्या हातामध्ये घेऊन बघत असते. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की वा. तर तात्या बोलतात की खरोखर ही एक लक्ष्मीच आपल्याकडे धावून आलेली आहे असं पण तात्या बोलत असतात. इकडे तेजस आता तात्या व या आपल्या आईला बोलतो की पुन्हा जर आनंदाच्या भरामध्ये तुम्हाला काही करायचं असेल तर मी डोळे झाकून घेईल बरं का. तर सुनंदा बोलते की काही पण कसं बोलतोस रे. तर इकडे मानसी बोलते की हे बघा तात्या, आपल्याकडे जी काही लक्ष्मी आलेली आहे. मानसी बोलते की आता आपण हा व्यवसाय असाच चालू ठेवूयात. तर हे ऐकून गायत्रीचा खूप जळफळाट होत असतो. त्यानंतर आता सुनंदा जी असते, सुनंदा बोलते की खरोखर जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे बरं का मानसी तू मानसी, असं पण इकडे सुनंदा आता ह्या मानसीचं कौतुक करत असते. चॉकलेट्सवर ज्या काही आपण चारोळ्या चिटकवलेल्या आहेत त्यामुळे आपल्या चॉकलेटचा एवढा खप होतोय, बाकी काही नाही, असं पण इकडे मानसी खूप खुश होऊन सर्वांना सांगते. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही गायत्री जी असते ती ह्या छायाला बोलते की तू बघ आता यांचे कसे मी दिवस फिरवते ते, नाही मी यांना रस्त्यावर आणलं तर नावाची गायत्री नाही, असं पण ही गायत्री या छायाला सांगत असते. दुसरीकडे आपली मानसी जी असते ती तुळशी मातेला पाणी घालत असते. तेवढ्यामध्ये बाहेरून एक डोक्यावर वयस्कर बाई गाठोडे घेऊन येते आणि खूप मोठ्याने ओरडते की कोणी लावली ही तुळस, आणि तेव्हा मात्र ही मानसी आपली त्या बाईकडे बघत राहते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.